नमस्कार मंडळी, कसे आहात? मी कविता, कविता's किचन आणि व्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही पण मजेतच असणार. तर बघू शकता आपल्या मुळाच्या शेंगा किंवा टिंगरीच्या शेंगा ह्यांची भाजी छान अशी बनवून तयार झालेली. तर ह्या शेंगा हिवाळ्यात भरपूर प्रमाणात येतात आणि चवीला पण तशीच लागते, खूप सुंदर आणि मुळासारखी टेस्ट लागते त्यांची आणि हिवाळ्यात भरपूर प्रमाणात येतात. तर ही भाजी नक्की एकदा ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो, खूप चविष्ट अशी भाजी बनवून तयार होते. तर एकदा जर खाल्ली ना तुम्ही ह्या पद्धतीने भाजी तर कधीही चव विसरणार नाही, इतकी सुंदर अशी भाजी बनवून तयार होते. तर चला आता इथे आपण पावशेर इतक्या टिंगऱ्या घेतलेल्या आहे. आमच्याकडे टिंगऱ्या म्हणतात, बऱ्याचशा ठिकाणी डिंगऱ्या म्हणतात आणि बऱ्याचशा ठिकाणी मुळाच्या शेंगा पण म्हणतात. तर बघू शकता इथे पावशेर इतके घेतलेल्या आहेत मी आणि त्या कशा साफ करायच्या ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रमैत्रिणींनो. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आणि नवीन आणि नवीन कोणी असेल तर नक्कीच चॅनलला जॉईन करा, कमेंट करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता ह्या पद्धतीने आपण इथे ह्या मुळ्याच्या शेंगा छान अशा निवडून घेणार आहोत. जसं आपण गवारची भाजी वगैरे निवडून घेतो ना, त्या पद्धतीनेच आपल्याला ह्या शेंगा निवडून घ्यायच्या आहे. तर आपण व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझेच माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. आता ह्या पद्धतीने आपण सर्व मुळ्याच्या शेंगा स्वच्छ करून घेणार आहोत आणि बघू शकता आता इथे आपल्या सर्व शेंगा छान अशा स्वच्छ करून झालेल्या आहेत, निवडून झालेल्या आहेत. तर चला आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी इथे मी कढई घेतलेली, कढई थोडीशी गरम करून घेतलेली आहे आणि आपल्याला थोड्याशा ह्या मुळ्याच्या शेंगा आहेत ना वाफून घ्यायच्या आहे. तर इथे आता थोडीशी कढई आपण गरम केल्यानंतर ह्याच्यात मी मुळ्याच्या शेंगा घालून घेते आणि कढईमध्ये थोडंसं आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी हलक्याशा परतून घ्यायच्या आहे, म्हणजे वाफून म्हणजे फक्त परतून घ्यायचं आहे आपल्याला, त्याची काही वाफ वगैरे व्यवस्थित हे काढायचं नाही आहे. तर इथे आता आपण थोड्याशा हलक्या हाताने परतून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला नक्की कमेंट करा मित्रमैत्रिणींनो. आता इथे आपल्याला हे दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचे आणि ह्यात लगेच अशा आपण थोडंसं गरम ह्याच्यावर परतून घेतलं ना तर लगेच शिजतात ह्या शेंगा आणि चवीला पण खूप भन्नाट लागते ही भाजी. आणि तर ह्या पद्धतीने आपण छान असं शिजून घेतलंय. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आता इथे आपल्याला एक ते दोन मिनटं ही प्रोसेस करायची आहे. आणि इथे आता मी गॅस बंद केला. पुन्हा एकदा थोडंसं मी गरम करून घेते, थोडीशी हलकीशी वाफ काढून घेणार आहे. थोडंसं मला त्यांना कच्च्या वाटत होतं म्हणून. तर इथे छान अशा आपल्या ब शिजून तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर इथे मी तीच कढई घेतलेली जी आपण मुळाची शेंगा शिजून घेतल्या ना तीच कढई घेतली. त्याच्यामध्ये आता इथे मी दोन दीड चमचे इतकं तेल घालून घेते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
माझे व्हिडिओज कसे वाटतात मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग कमेंट करा. आता इथे आपण दीड चमचा इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तेल तेल छान गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे आणि जिरं तर छान तडतडलं की मग त्यात आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट घालून घ्यायची. तर बघू शकता ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे मी. आपल्याला ह्याच्यात अजिबात कांदा वगैरे काहीही घालायचं नाही. तर खूप सुंदर होते ही, अगदी सिंपल आणि पटकन होणारी भाजी. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. आता इथे आपला छान असं आलं लसूण परतून झाल्यावर मग ह्याच्यात आपल्याला मसाले घालून घ्यायचे. इथे आता एक ते दोन मिनटं छान अशी आपली फोडणी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे आपण लाल तिखट घालून घेणार आहोत थोडंसं. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे थोडंसं गरम मसाला घेतला आहे, तो पण आपण छान असं परतून घेणार आहोत. आणि इथे थोडीशी हळद घेतलेली आहे आणि हे पूर्ण मसाले आपण छान परतून घेणार आहोत. आणि मग त्यात आपण ह्या ज्या मुळ्याच्या शेंगा शिजवून घेतलेल्या आहे ना, तर त्या आपल्याला त्यात घालून घ्यायच्या आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता. तर ह्या पद्धतीने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे. खूप सुंदर होते ही भाजी. आणि ह्याच्यात आपल्याला आता फक्त शेंगदाण्याचं कूट घालायचे, बाकी काहीही घालायचं नाही. पण चवीला एक नंबर येते आणि चव पण खूप छान लागते ह्या भाजीची. आता इथे आपल्याला फक्त परतून घ्यायचे आणि अगदी परतून दोन तीन मिनटात छान अशी परतून होते, अगदी कमी वेळेत होते ही भाजी. आणि इथे आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर मग आपल्याला शेवटी शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करा आणि असंच चॅनलला सपोर्ट करा आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या मित्रमैत्रिणींनो. आता इथे थोडंसं मी एक दीड चमचा इतकं शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेले. तर कुटामुळे भाजी खूप छान लागते चवीला. अर्थात शेंगदाण्याच्या कुटाच्या सगळ्याच भाज्या छान लागतात, पण ही मुळ्याच्या शेंगांची भाजी पण खूप सुंदर येते. तर नक्की एकदा ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप आभारी आहे, मनापासून धन्यवाद. Thank you. तर बघू शकता आपली मुळ्याच्या शेंगांची भाजी बनून तयार झालेली आहे. तर नक्की एकदा करून बघा मित्रमैत्रिणींनो, कमेंट नक्की करा. खूप आभारी आहे.